नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. swamincha tarakmantra म्हणजे एक मोठा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. या तारक मंत्रात खूप ताकद आहे. शब्दातच याचा अर्थ सामावला आहे. तारक म्हणजे तारणारा. हा मंत्र आपण केव्हाही म्हणू शकतो. या मंत्राचे पठण करून या मंत्रात दिलेल्याप्रमाणेच कितीही काहीही गोष्टींचे संकट आले तर त्या अशक्य गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तुम्हाला कोणतीही आणि कितीही मोठी समस्या असू दे, तुम्ही तारक मंत्र म्हणून तुमची ती समस्या सोडवू शकता. तुम्हाला डिप्रेशन आलं असेल, कोणतं संकट आले असेल किंवा कोणतं काम तुमचं अडलं असेल किंवा तुम्हाला मनात एकाकी वाटत असेल तर तुम्ही तारक मंत्र म्हणून तुमचे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तर मैत्रिणींनो, तारक मंत्राची एक एक ओळ अगदी मनापासून म्हणली आणि समजून घेतली तर त्याचं महात्म्य महात्म्य तुम्हाला नक्कीच कळेल. याचा अर्थ व्यवस्थित समजेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितलं आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो, स्वामी नामाची प्रचंड शक्ती तुझ्या पाठीशी आहे. महाराज स्मर्तुगामी आहेत, त्यांना अशक्य असं काही नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात. त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती ही इतकी अफाट शक्ती आहे की आपण आपल्या मनाला सांगायचं आहे, उगाच भीतोस, अजिबात घाबरू नकोस, जे काही मनात आहे ते भय नक्की पळू दे. स्वामी माऊली आपल्या पाठीशी असताना आपण का घाबरायचं? म्हणजेच नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, या ओळीतच सर्व काय सर्व काही आहे. म्हणूनच म्हणतात की स्वामी माऊली पाठीशी असल्यावर आपण अजिबात घाबरायचं नाही. तर मैत्रिणींनो, स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो तर एक आई आपल्या बाळाला कसं एकटं पडू देईल? आपल्या बाळाला जरा जरी त्रास झाला तरी आईला किती त्रास होतो हे फक्त त्या आईलाच माहिती. पण स्वामी तर विश्वाची माऊली आहेत. अब्ज आईंच्या हृदयापासून स्वामींचे हृदय बनले असावे. यदा कदाचित मग घाबरायचा प्रश्नच येत नाही ना. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविन तू स्वामी भक्त. आई ही आई जरी असली तरी तिच्याकडे आपल्याला प्रेम व्यक्त करावे लागते. त्याची त्याशिवाय आई पण कसे करणार की जे काही आपल्या मुलांसाठी आई करते त्याची थोडीफार तरी जाणीव मुलांना आहे की नाही याची जाणीव देखील आपल्याला किंवा आपल्या आईला झाली पाहिजे. असंच काहीसं महाराजांचं आहे. महाराजांवर असलेलं प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व आपण नामाद्वारे व्यक्त करायचं आहे. महाराजांना इतर कोणतीही अपेक्षा नसते. म्हणूनच म्हणतात की आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. आईच अशी व्यक्ती असते की प्रत्येक संकटात, अडचणीत ती आपल्यासोबत उभी असते आणि हेच देखील महाराजांच्या बाबतीत असतं. आपले महाराज आपल्याला कधीच विसरत नाहीत. मग आईची उपमा विसरून कसं चालेल?
आणि हेच आहे तारक मंत्रात. महाराजांनी आपल्याला अगदी अत्यंत छान सांभाळलं आहे. आपण हे अजिबात विसरायचं नाही. हे म्हणा, तू फक्त निशंक हो आणि निर्भय हो. आपल्या मागे प्रचंड स्वामी बळ आहे, त्यामुळे तू कोणतीही चिंता करू नको असे आपण आपल्या मनाला सांगायचं आहे. मैत्रिणींनो, तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ आपण दररोज करायचे आहेत आणि त्याची अनुभूती आपल्यालाही येतेच, एकशे एक टक्का अनुभूती येते. फक्त आपण आपल्याला शक्य तेवढे पाठ आपण करायचे आहेत. स्वामी आई आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतेच. आपल्या प्रत्येक संकटसमयी स्वामी आई धावून येतेच आणि आपल्याला छातीशी कवटाळते. आपण खूप नशीबवान आहोत की महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी आपल्याला समजलं आहे. म्हणजे आपलं कुठंतरी थोडं पुण्य आहे, त्यामुळे आपल्याला महाराजांची सेवा करायचं भाग्य मिळालेलं आहे आणि महाराजांची सेवा करायची संधी आपल्याला मिळालेली आहे आणि ती आपल्याला प्रत्यक्ष महाराजांनी दिली आहे. महाराजांचा भक्त होणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही गोष्ट प्रत्येकालाच मिळेल असं नाही. महाराजांना काय अनेक भक्त आहेत, त्यांची सेवा अगणित भक्त करतात. आपल्याला फक्त महाराजच आहेत. तर मैत्रिणींनो, आपण जर तारक मंत्राचं जास्तीत जास्त सेवा केली, तारक मंत्राचे जास्तीत जास्त पाठ केले तर आपल्या आयुष्यात आपल्याला कोणतीच संकटं येणार नाहीत आणि संकटं जर आली तर त्याची तीव्रता नक्कीच कमी झालेली असेल आणि आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला नक्की मिळेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओ अँड शेअर करा.
लाईक.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.